आज काल मी गेले होते फिरायला, तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ बघितलाच असेल. आणि तिथून येताना मी घेऊन आली, हे बघा, हा खलबत्ता घेऊन आली आहे. तर आता ह्याची एक प्रोसेस असते वापरायची, तर ज्यांना माहिती नसेल ते माझा व्हिडिओ बघून अनुकरण करू शकता आणि अशा पद्धतीने वापरू शकता. तर जिथनं मी खलबत्ता घेतला त्यांनी मला सांगितल्या त्या गोष्टी मी फॉलो करते आता, कारण की जसा वापरायला लागतो ना हा खलबत्ता, हा दगडी आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी एक खलबत्ता आहे. हा माझ्याकडे ऑलरेडी एक लोखंडी आहे खलबत्ता, पण मी घेतलाय हा. ह्याच्यात आलं लसूण पेस्ट वगैरे पटकन करता येईल, किंवा काही मेडिसिन्स वगैरे मला बस बनवायला लागतात, घरगुती मेडिसिन्स. म्हणजे प्रत्येक काय म्हणायचं गोष्टीवरती मी डॉक्टरांकडे जाऊन ॲलोपॅथीची औषधं घेत नाही, खात नाही. घरगुती पण मी काही उपाय करते, जसं की जिरा पावडर वगैरे बनवणं, ओवा, कधी कधी पोट दुखत असेल तर ओवाची पावडर करून खाणं, जिरा पावडर, जेव्हा काही मला प्रॉब्लेम होत असेल तर मी औषधं पण बनवते. तर घरगुती औषधांनी क्युअर करते स्वतःला. त्याच्यासाठी हा मेडिसिनल यूजसाठी पण उपयोगी आहे, म्हणजे मेडिसिन्स बनवण्यासाठी पण हा खलबत्ता यूज होतो. पण हा खलबत्ता आहे ना, याच्यात हा दगडी आहे, दोन खलबत्त्यांमध्ये फरक आहे, दोन खलबत्त्यांमध्ये फरक आहे. हा लोखंडी आहे माझ्याकडे आणि हा लोखंडी पण वापरते मी बरेच वेळा, पण मेडिसिनसाठी मला आता हा दगडी वापरायचा आहे. म्हणजे ओवा कुटणे, जिरे कुटणे, असं बऱ्याच बरीच औषधं मी घरगुती बनवते. म्हणजे हळद आणि जिरं असं, म्हणजे काय काय बऱ्याच गोष्टी बनवत असते ज्याच्यामध्ये मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत. किंवा ज आल्याचा रस बनवणं, का काही ॲसिडिटी हे ते ज्युसेससाठी वगैरे पण कधी कधी यूज होतो या सर्व गोष्टींचा. तर आता मला त्या माणसाने सांगितलंय, जे आत्ता व्हिडिओला लाईव्हला आलेत त्यांनी थोडासा बॅकला जाऊन व्हिडिओ बघा, मी थोडीशी ह्याची ह्याचा काय उपयोग आहे ते सांगितलंय. तर मी हा घेतलाय, हा मेडिसिनल यूजसाठी घेतलाय आणि ह्याला आता मी पूर्ण ना ज्या पद्धतीने मला त्या माणसाने सांगितलंय वापरायचा त्या पद्धतीने तुम्हाला त्याचा डेमो करून दाखवते. ओके, तर हा हा आहे असा खलबत्ता. याला पहिले घासून घ्यायचा. हा दगडी आहे, ह्याच्यामध्ये दगडी चाळ असते, असे आतमध्ये ना दगडी चाळ असते.
आपल्याकडे साबण, कुठलाही साबण जो असेल ना तो घ्या. हे बघा, हा आहे साधा घरगुती आपला एर एरियल वगैरे कुठलीही टाईड वगैरे अशी पावडर घ्या आणि त्यांनी व्यवस्थित घासून घ्यायचं दोन्ही गोष्टींना. दिसतोय का तुम्हाला? थोडंसं लांब जाऊन करते म्हणजे कसं तुम्हाला मी पण दिसेल आणि खलबत्ता पण दिसेल. हा ना पूर्ण असा काळा करायचा आहे आपल्याला. ओके, असा घासून घ्यायचा. त्यामुळे आधी साबणाच्या पावडरनी सगळ्यात पहिले. तर रात्रभर मी हा ऑलरेडी पाण्यात भिजवून ठेवला होता. तर मला मेडिसिन्स बन बनवायचे, त्याच्यामध्ये कुठली दगडी हे जायला नको, दगड जायला नको. असे हे हे बघा आत आतमधनं किती दगडाची हे येते काळी.
पूर्ण हे दगडातनं काळं पाणी जाईपर्यंत आपल्याला घासून घ्यायचं आहे खलबत्ता. ओके, तर पहिल्यांदा ह्यानी घासलं. आता आपल्याला ह्याच्यावरती तांदूळ, हाय स्नेहल, मी मस्त आहे, राधे राधे. आज मी खलबत्ता कैसे यूज करना है ना वो दिखा रही हूँ. शायद से लाइट जाएंगे. I am fine. इसके बाद हमें चाहिए थोड़ा सा राइस. हे बघा, थोडासा राईस घ्यायचा, थोडासा, त्याचा काळं पूर्ण निघेपर्यंत. Hope you are fine. Yes yes. थोडंसं पाणी घालायचं आता. तर असाच वापरायला सुरुवात करायचं आहे, जसं मी दाखवते असाच वापरायचा आहे. बघा, याच्यात तांदूळ घातलेत, थोडंसं पाणी घातलंय आणि त्याच्याशिवाय यूज करायचा नाही खलबत्ता, त्याशिवाय यूज नाही करायचा. तर आता सगळ्यात पहिले तांदूळ कुटायचे. This is traditional way of using this खलबत्ता. दिसतंय का तुम्हाला? मला कमेंट करून सांगा. तांदूळाचं काळं काळं पाणी निघायला पाहिजे. कुटा दाणे कुटा.
जो काही राग आहे ना कोणाबद्दल तो काढा इथे. दिसतंय का? कमेंट करा पाहू मला. व्हिडिओला लाईक करा आणि ताकद लागते ह्याला. हा एक घरगुती व्यायामच आहे. तांदूळ ना पूर्ण असे फिरवून घ्यायचे.
दिसतंय का तुम्हाला? दिसतंय का? हे बघा, तांदूळ काळे झाले. ब्लैक होने तक राइस जो है ना वो ब्लैक होने तक इसे ऐसे अच्छे से कूटना है, दोनों साइड से. फिरवून घ्यायचे तांदूळ व्यवस्थित. मनातला सगळा राग इथे काढा <laughs> खलबत्त्यावरती. खलबत्ता काही म्हणणार नाही, मारा किती पण मारा मला ठोके, मी उलट अजून तयार होतो. दिसतंय का तुम्हाला? जेवढे लोक बघताय प्लीज मला कमेंट करून सांगा ना, दिसतंय का नाही तुम्हाला? दिसतंय का नाही? लाईक करा व्हिडिओला. चांगले तांदूळ कुटून घ्या.
हे बघा, पूर्ण तांदूळ काळे पडतायत. असा तयार करायचा आहे आपल्याला खलबत्ता वापरण्यासाठी. हे तांदूळ आहेत ना, याच्यावर पण फिरवायचे आणि दोन्ही साईड परत. दिसतंय का? लाईक करा ना व्हिडिओला. जेवढे लोक बघताय प्लीज लाईक करा. आता धुवून टाकू आपण. हे शास्त्र आहे खलबत्ता वापरायचं. याच वेनी फॉलो करा आणि वापरा. दिसतोय का तुम्हाला खलबत्ता? हे बघा, आतनं मस्त काळा कुट्ट झालाय आता. आधी पांढरा दिसत होता ना, पांढरा पांढरा. काल रात्रभर मी पाण्यात भिजवला. त्याच्यानंतर आता त्याच्यात तांदूळ कुटले. ओके, त्याच्यानंतर आता याला आपल्याला हळद लावायची आणि तेल असं लावून ठेवायचं आणि मग वापरायला सुरुवात करायची. असं शास्त्र आहे खलबत्ता यूज करायचं. तो, तो जो लोग ट्रेडिशनल वे में कुकिंग करना सीखना चाहते हैं तो वो इस तरीके से सीखे. ओके, दिसतंय का तुम्हाला? कसं वाटतंय सांगा मला कमेंट करून. त्याला आपल्याला तेल आणि हे लावायचंय थोडंसं हळद अशी लावून ठेवायची थोडा वेळ. तर ह्याच्यात मी घातलंय तेल. त्यानंतर थोडीशी होलसेलमधली हळद, कारण बरीच औषधं वगैरे आपण बनवत असतो, म्हणजे मी बनवते, मी बऱ्याच गोष्टी घरगुती उपायांनी क्युअर करते स्वतःला. काही म्हणजे असं अगदीच जास्त प्रमाणाच्या बाहेर झालं तर मी जाते डॉक्टरांकडे, अदरवाईज मी घर घरगुती उपायांनी बरेच वेळा स्वतःला क्युअर करत होते. जसं की काल माझा फार घसा दुखत होता, मी काही नाही गरम पाणी केलं, त्याच्यात थोडीशी हळद घातली आणि ते पाणी गुटगुट गुटगुट कर घोटघोट घोटघोट करत प्यायले. तर हे आहेत घरगुती उपाय, कळलं का? असं तुम्ही स्वतःला क्युअर करू शकता घरगुती उपायांनी. प्रत्येक वेळेला काही डॉक्टरांकडे जायची गरज नाही. ओके, अगदी प्रमाणाच्या बाहेर त्रास व्हायला लागला तर जायचं डॉक्टरांकडे. हे बघा, अशा असा लावली आता हळद आणि तेल ह्याला लावून ठेवायचं आणि असा वापरायचा आहे हा आपल्याला नवीन घरी आणलेला खलबत्ता. लगेच नाही वापरायचा, हे रात्रभर आता असं ठेवायचं, याला हळद लावून ठेवायची. ओके, खलबत्त्याला हे बघा असं. आणि आता हे रात्रभर असं ठेवून द्यायचं हळद लावून. हे शास्त्र आहे जे पूर्वापार चालत आलंय, त्याच पद्धतीने फॉलो करा, त्याचे रिझल्ट्स मिळतील.
तर आता हे असं मी लावून ठेवलेलं आहे आणि आता हे उद्यापासून मी वापरणार. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला त्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय. कसा वाटला डेमो ते पण सांगा. खलबत्ता वापरण्यापूर्वी तयार कसा करायचा ते मी आत्ता या लाईव्हला येऊन तुम्हाला दाखवलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर नवीन घरी खलबत्ता आणला तर तो तयार अशा पद्धतीने करा. ओके, चला बाय, लव you all. हात धुवून घेते, माझ्या हाताला हळद लागली.